मुक्ताई बघते, बघता बघता बोलते, चौदाशे वर्ष साधना करून हा कोराच्या कोराच राहील. ज्ञानेश्वर माऊलीनी त्या खालच्या जातीच्या लोकांना पण प्राणमय कोशामध्ये जे सात चक्र आहेत ते चक्रांची सीडी म्हणजे सोपान. काय रे तुझ्या रेड्याचं नाव काय? तो म्हणतो ज्ञाना. तो म्हणतो हा बघ, हा पण ज्ञाना, हा पण ज्ञाना, दोघे भाऊ भाऊ झाले. मुक्ताई काय करते, त्या कुत्र्याचं एक हाड घेते. त्याच वेळी ज्ञानेश्वर माऊली भिंतीला आवाहन करतात की चल. आणि विठ्ठलपंत आणि रुक्मिणी हे दोघांनी प्रायश्चित म्हणून
नमस्कार, मी मेधा मांजरेकर. आषाढी एकादशी निमित्त होत असलेल्या या पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्या बरोबर आहेत Himalayan Kriya Yogi Abhijitnath दादा. आता त्यांना वाळीत टाकलं जातं आणि मग नंतर पुढे काय होतं?
विठ्ठलपंत, रुक्मिणी आणि त्यांची जी मुलं वाळीत टाकल्यानंतर ज्यावेळी विठ्ठलपंतांना वाटतं की आपलं आता सोडून द्या, आम्हाला तर ह्या लोकांनी स्वीकार केलेला नाहीये, पण माझ्या हक्क मिळाला पाहिजे, म्हणून ते पैठणला जातात. पैठणला सिद्धपीठ होतं, पण पैठणला पण त्यांना शुद्धीपत्र दिलं जात नाही. त्यांना सांगितलं जातं, जर तुम्ही तुमचं जीवन संपवलं तर मग तुमच्या मुलांना हा, तुम्ही जर प्रायश्चित घेतलं तर मग तुमच्या मुलांचा विचार केला जाईल.
प्रायश्चित्त असतं ते.
आणि विठ्ठलपंत आणि रुक्मिणी हे दोघांनी प्रायश्चित म्हणून आत्महत्या करतात, जीव देतात. Nivruttinath नंतर आपल्या भावंड जी असतात, कारण छोटी छोटी मुलं असतात ती, त्यामुळे Nivruttinath हे सर्वात मोठं असल्यामुळे त्यांच्यावरती संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी येते.
मला वाटतं ज्ञानेश्वर माऊलींचे ते गुरु होते ना,
हा, त्यानंतर काय होतं, ज्ञानेश्वर माऊलींना किंवा निवृत्तीनाथांना, सोपांना किंवा मुक्ताईंना विठ्ठलपंत हे ज्ञानी असल्यामुळे लहानपणापासूनच जे अध्यात्माचं जे बाळकडू होतं ना त्यांना मिळालेलं होतं.
मुक्ताईला
सर्व शास्त्रांमध्ये, वेदांमध्ये ते पूर्ण प्रावीण्य
पारंगत झाले,
पारंगत झाले होते. पण तरीही त्यांना शुद्धीपत्र नसल्यामुळे त्यांना जो समाजाचा एक भाग आहे तो भाग होता येत नव्हता. त्यांना मुंज म्हणून एक प्रोसेस असतो जो ब्राह्मणाच्या मुलांना केला जातो, मुंज म्हणून.
मुंज करतात.
त्याला ती मुंज करायची परमिशन नव्हती. म्हणून एक दिवस काय होतं की Nivruttinath ज्ञानेश्वर माऊलींना सांगतात की आपल्याला पैठणला गेलं पाहिजे सिद्धपीठासमोर, कारण आपल्या आईबाबांची इच्छा होती आपण आम्हाला शुद्धीपत्र मिळालं पाहिजे, आणि त्यासाठी त्यांनी आपला देहत्याग केला.
त्यांनी प्रायश्चित्त घेतलेलं आहे, आता तरी आपल्याला ते शुद्धीपत्र मिळालं पाहिजे.
आपल्याला बरोबर शुद्धीपत्र मिळालंच पाहिजे म्हणून ते पैठणला येतात. पैठणला आल्यानंतर त्यांचं कोणी ओळखीचं नव्हतं, पण म्हणतात ना परमात्माचं सर्व ठिकाणी लक्ष असतं, तर तिथे एक व्यक्ती भेटते, ती ह्या चारही मुलांना ओळखते आणि ती व्यक्ती त्यांना आपल्या घरी येऊन येते आणि सांगते की मी जेवढा होईल तेवढा प्रयत्न करेन तुमच्यासाठी. आणि ते सिद्धपीठापर्यंत समोर घेऊन जातात चारही मुलांना आणि सांगतात की तुम्ही ह्यांना शुद्धीपत्र द्या. पण ते जे काय त्यावेळेस सिद्धपीठाचे जे अधिकारी माणसं असतात ते त्याला विरोध करतात. ते सांगतात ही संन्यासाची मुलं आहेत, ह्यांना आम्ही शुद्धीपत्र देणारच नाही, ह्यांना हक्क नाहीये. त्यावेळी ज्ञानेश्वर सांगतात की सर्वांना अधिकार आहे, सर्व समान आहे, ब्रह्म जाणण्याचा अधिकार हा सर्वांना मिळाला पाहिजे. जे सजीवात आहे ते निर्जीवात आहे, जे प्राण्यांमध्ये आहे तेच माणसामध्ये आहे. हे ऐकून तिथले उपस्थित जे अधिकारी मंडळी होती ती हसायला लागतात, चेष्टा करायला लागतात या मुलांची. म्हणतात हे काय कालची कार्टी आम्हाला शिकवतायत. आणि त्यातला एक जो पंडित असतो तो विचारतो तुझं नाव काय रे? तो जे Nivruttinath सांगतात माझं नाव निवृत्ती. ज्ञानेश्वर माऊली सांगतात माझं नाव ज्ञानेश्वर. सोपान मुक्ताई. जसं हा ज्ञानेश्वर माऊली आपलं नाव ज्ञानेश्वर म्हटल्यावरती ते हसायला लागतात. ज्ञानेश्वर राव का ज्ञानाचा शोर म्हणतोय स्वतःला. ज्ञानेश्वर म्हणजे सर्व ज्ञानाचा पंडित असणारा. तू काय बोलत होता? तिथला एक पंडित विचारतो, जे जो माणूस जे ज्ञान माणूस जाणू शकतो तो प्राणी पण जाणू शकतो. ज्ञानेश्वर माऊली सांगतात हा नक्कीच, जे मनुष्यामध्ये आहे ते प्राण्यांमध्ये आहे. तर तिथेच एक रेडा घेऊन एक व्यक्ती जात होता, त्याला थांबवण्यात येतो, थांब रे, त्या रेड्याला घेऊन इकडे ये. तो घेऊन येतो आणि विचारतो तो जो पंडित असो, काय रे तुझ्या रेड्याचं नाव काय? तो म्हणतो ज्ञाना. तो म्हणतो हा बघ, हा पण ज्ञाना हा पण ज्ञाना, दोघे भाऊ भाऊ झाले. आणि तो जो पंडित असतात ते ते सांगतात की चल बघू, तू म्हणतो ना ज्ञान जाणण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, मग काय हा रेडा पण ज्ञान जाणतो, ह्याला पण अधिकार आहे, तर ह्याच्या तोंडामधून पण वेद बोलून दाखव बघू. तर ज्ञानेश्वर माऊली निवृत्तीनाथांना प्रणाम करतात, कारण निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वर माऊलींचे गुरु होते.
मी बोललो ना, त्र्यंबकनाथ पासून नाथ संप्रदायाचं बीज जे हा बीज आलं होतं, ज्यावेळी निवृत्तीनाथना गहिनीनाथनी दीक्षा दिलेली, गहिनीनाथनीच गोविंद पंतांना दीक्षा दिली होती आणि निवृत्तीनाथांनी आपल्या भावंडांना दीक्षा दिली होती.
म्हणून आपण Nivruttinath म्हणतो त्यांना.
ज्ञानेश्वर माऊलींचे गुरु निवृत्तीनाथच होते. तर ज्ञानेश्वर माऊली आपल्या मोठ्या भावाला म्हणजे गुरुला प्रणाम करून जाऊन रेड्याच्या डोक्यावरती, मस्तकावरती हात ठेवतात आणि वेद बोलायला लागतात. बोलता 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 ज्ञानेश्वर माऊली वेद बोलायचे बंद होतात आणि चक्क रेडा बोलायला सुरू करतो. ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या तोंडून वेद बोलवून घेतल्यानंतर ही गोष्ट जनसामान्यांमध्ये पसरते.
पसर.
जनसमुदाय पूर्ण जमा होतो. जे सिद्धपीठाचे अधिकारी असतात ते पण लोटांगण घालतात त्या भावंडांसमोर. आणि नंतर हा सगळा जनसमुदाय आळंदीच्या ठिकाणी मार्गक्रमण होतो. हा जो रेडा असतो तो पण त्यांच्यासोबत जातो. अजून एक गोष्ट, रेडा म्हणजे प्राणी नाहीये. ज्ञानेश्वर माऊलींनी जे खालच्या गटाची लोक होती, म्हणजे जे अशिक्षित होती, जे खालच्या जातीची लोक होती, त्या खालच्या जातीच्या लोकांना पण ब्रह्मज्ञान उपलब्ध करून दिलं. खालच्या जातीच्या लोकांना रेडा म्हणून हिनवलं जायचं.
हम्म.
ही पण एक गोष्ट आहे त्याच्या मागची प्रतीक आहे.
म्हणजे रेडा हे त्यांचं प्रतीक,
रेडा हे जे खालच्या जातीतील लोक, जे अडाणी लोक होती, ज्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यात आलेलं, दूर ठेवण्यात आलेलं, तर अशा लोकांना पण ज्ञानाचा मार्ग मोकळा करून दिला. हे ऍक्च्युअल त्यांचा दृष्टिकोन आहे, त्यांचं हे कार्य आहे. पण हा रेड्याचा त्याला एक सिम्बॉल देण्यात आला. आणि नंतर मग जाता जाता म्हणजे आळंदीच्या मार्गक्रमण होता होता हा जो रेडा होता, रेडा म्हणा किंवा जो खालच्या जातीचा व्यक्ती म्हणा, त्याचं निधन होतं. मग त्याची समाधी पण आहे.
रेड्याची म्हणजे.
हा, त्या रेड्याची आठशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पण हे एक संबोधित करण्यात आलेलं. जाता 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 त्यांना मध्ये चांगदेव महाराजांचा आश्रम वाटेत लागतो. जाताना ते मुक्ताई ज्ञानेश्वर माऊलींना विचारते की हे कोण आहेत आणि ह्यांच्या समोर एवढी प्रेत का आहेत?
तर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात हे फार मोठे सिद्ध आहेत, यांचं वय चौदाशे वर्ष आहे आणि हे आता समाधीमध्ये आहेत. समाधीतून ज्यावेळी ते बाहेर येतात त्यांची नुसती दृष्टी पडल्याने ही जी प्रेत आहे ती जिवंत होतात. त्यासाठी ह्या पंचक्रोशीमध्ये जेवढे मृत्यूलोक पावतात लोक त्यांना तिथे आणून ठेवण्यात येतं, ते समाधीतून बाहेर येण्यापर्यंत त्यांची निगा राखली जाते. तर मुक्ताई म्हणते यात काय मोठं, हे तर कोणी करेल. तर तिथे एक कुत्रा मेलेला होता. मुक्ताई काय करते, त्या कुत्र्याचं एक हाड घेते आणि ते हाड त्या सगळ्या प्रेतांना लावते आणि सगळ्या प्रेतांना जिवंत करून टाकते आणि त्या कुत्र्याला पण जिवंत करते. मुक्ताई हठयोगी होती, नाथ संप्रदायाची दीक्षा घेतलेली ती. आपण मुक्ताईबद्दल पुढे बघूच, आदिशक्तीचं रूप होतं ते.
बोलूया.
आणि मग हे लोक सगळे आळंदीला पोचतात. इकडे काय होतं, चांगदेव महाराज समाधीतून बाहेर येतात, पाहतात तर काय समोर कोणच नाही. नेहमी काय व्हायचं, ज्यावेळी ते समाधीतून बाहेर यायचे समोर प्रेतांचा खच असायचा, पण यावेळी कोणीच नाही. ते विचारतात, साधक प्रेत कुठे गेली, कोणीच मेले नाही की काय यावेळी? ते जे साधक होते, ते जे शिक्षक होते, ते सांगतात की असं असं घडलं, चार मुलं आलेली, त्यातली जी छोटी होती सात आठ वर्षाची मुलगी मुक्ताई, तिने असं असं केलं आणि सर्वांना जिवंत केलं. आणि हे पण सांगण्यात आलं की त्या रेड्याला वेद बोलवले त्या मुलाने. चांगदेव महाराज म्हणतात मी चौदाशे वर्ष तपस्या केली आणि ही कालची पोरं कोण आहेत ही? चांगदेव महाराजांच्या मनात ह्या मुलांना भेटण्याची इच्छा निर्माण होते, पण ज्ञान अहंकार आहे, सिद्धीचा अहंकार आहे, आता मी कसा भेटायला जाऊ?
अहं अहंकार.
विचार करत करत त्यांना वाटतं नाही पत्र लिहिलं पाहिजे. पण सांगतात शिक्षाला एक पेपर घेऊन ये, कोरा पेपर दिला जातो, लिहायला घेतात. त्या पोरांना काय लिहू मी, वयाने तर लहान आहे, त्यांना आशीर्वाद देऊ पण ज्ञान मोठं आहे. द्विधा मनस्थितीत सापडतात चांगदेव महाराज या ठिकाणी. शेवटी काय करतात, कोरा कागद पाठवून देतात एका शिक्षाजवळून. तो शिष्य तो कोरा कागद घेऊन आळंदीला येतो. आळंदीला ही चारही भावंड बसलेली असतात. तो शिष्य असतो जो चांगदेव महाराजांचा जो पेपर घेऊन आलेला असतो तो नेऊन निवृत्तीनाथांच्या हातामध्ये देतो. Nivruttinath बघतात, अरे काहीच नाहीये. शिष्य सांगतो चांगदेव महाराजांनी तुमच्यासाठी हा मेसेज पाठवलाय, निरोप पाठवलाय, काहीच नाहीये. Nivruttinath ज्ञानेश्वर माऊलींच्या हातात देतात. ज्ञानेश्वर माऊली बघतात, कागदावरती काहीच लिहिलं नाहीये. सोपानच्या हातात जातो, सोपान पण बघतो, म्हणतो काहीच नाहीये. मुक्ताईच्या हातात जातो. मुक्ताई बघते, बघता बघता बोलते चौदाशे वर्ष साधना करून हा कोराच्या कोराच राहिला.
बघा केवढा मोठा अधिकार. सहा सात वर्षाची पोरगी चौदाशे वर्षाच्या सिद्धाला म्हणते, चौदाशे वर्ष साधना करून हा कोराचा कोराच राहील. ज्ञानदेव समजवतात की मुक्ती असं बोलू नकोस, ते सिद्ध पुरुष आहे. त्यावेळी Nivruttinath ज्ञानेश्वर माऊलींना सांगतात, त्यांनी जर कोरा कागद पाठवला तर तू त्याच्यावरती काहीतरी लिखाण कर. त्यानंतर चांगदेव पासष्टी त्याच्यावरती लिहिली जाते. चांगदेव पासष्टी म्हणून एक ग्रंथ आहे, तो ज्ञानेश्वर माऊली त्या कागदावरती लिहितात. तो कागद त्या शिक्षाजवळ परत पाठवला जातो. त्या कागदावरती ज्ञानेश्वर माऊली म्हणजे हे ज्ञानी, त्यांची भाषा पण तेवढीच प्रभावी. चांगदेव महाराजांना काही समजतच नाही काय लिहिलंय ते, ते उलट सुलट बघतात, वाचताच येत नाही. त्यांना वाटतं आपली चेष्टा केली जाते, ही पोरं माझी चेष्टा करतायत. त्यांना राग येतो, त्यांना वाटतं की ह्या पोरांना आता सांगितलं पाहिजे की मी कोण आहे, मी सिद्ध आहे, हे दाखवलं पाहिजे. ते लगेच सांगतात माझ्या वा-, माझं वाहन घेऊन ये. वाहन म्हणजे कोण? वाघ. माझं चाबूक, चाबूक म्हणजे साक्षात हातामध्ये साप, जिवंत साप. त्या वाघावरती वरती चांगदेव महाराज स्वार होतात, हातात चाबूक घेतात म्हणजे साप घेतात, आणि सगळा जो शिक्षणाचा लवाजमा असतो त्यांना घेऊन आळंदीला जिथे हे लहान मु-, हे जी मुलं होती निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, त्यांना भेटायला ने-, जातात. ही बातमी ज्ञानेश्वर माऊलींना येऊन सांगण्यात येते की असं असे चांगदेव महाराज तुम्हाला भेटायला येतात. ही मुलं भिंतीवरती बसलेली होती.
हम्म, ती भिंत चालवली त्याने,
निवृत्ती हा Nivruttinath म्हणतात की ज्ञाना, साक्षात चांगदेव महाराज आपल्याला भेटायला येतात, आपल्याला गेलं पाहिजे त्यांच्या स्वागताला. पण ज्ञानेश्वर माऊली सांगतात, दादा तू बरोबर बोलतोस, आपण गेलं पाहिजे. त्याच वेळी ज्ञानेश्वर माऊली भिंतीला आवाहन करतात की चल आपण चांगदेव महाराजांना भेटायला जाऊया. आणि काय आश्चर्य, निर्जीव भिंत चालायला लागते. दोघे जसे जसे समोरासमोर येतात, या ठिकाणी चांगदेव महाराजांचा जय जयकार करत पूर्ण त्यांचे शिक्षकगण येत असतो. चांगदेव महाराज ज्यावेळी पाहतात की निर्जीव भिंतीवरून ही चार पोरं आपल्याला भेटायला येतात, त्यांचा जो अहंकार असतो तिथे जाळून खाक होतो.
चालत येत. मला वाटतं त्याच्यासाठीच ते
अहंकार जाळण्यासाठी माऊली
साठीच भिंतीला चालवतात.
भिंतीला चालवतात.
आणि त्यानंतर चांगदेव महाराज ह्या चार मुलांबरोबर राहायला सुरुवात करतात. ते बोलतात मला आता जायचं नाही, मला तुमच्याबरोबर राहायचंय. तिथेच राहतात.
मुक्ताईला चांगदेवाने गुरु कसं काय मानलं?
एक दिवस काय होतं, सकाळी सकाळी मुक्ताई छोटी सहा सात वर्षाची आंघोळ करत असते. त्यावेळेस विचार करा, त्यावेळी अशी बाथरूम वगैरे नव्हती, एक कोणसा होते, चुकून चांगदेव महाराज तिथे जातात. मुक्ताई आतमध्ये आंघोळ करत होती. मुक्ताईला बघून चांगदेव बोलतात की अरे अरे माफ करा माफ करा, आणि बाहेर येतात. मुक्ताई बाहेर येऊन बोलते, अरे तू नागोरे आहे, तुझा गुरु नाही रे, म्हणून तुझी ही दशा, तू नागोरे आहेस. चांगदेव महाराज म्हणतात असं काय बोलतेस, अरे तू अजून शरीरामध्येच अडकलास, शरीराच्या पलीकडे तुझं अजून लक्षच जात नाहीये, म्हणून माझं शरीर बघून तू बाहेर आलास. त्याच क्षणी चांगदेव महाराज मुक्ताईच्या पायामध्ये स्वतःला अर्पण करतात आणि मुक्ताईला आपला गुरु बनवतात.
गुरु मानतात.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, लक्षात घ्या.
ही कोण होती? म्हणजे ही दैवीच एक रूप होती नाही का?
निवृत्ती म्हणजे जोपर्यंत आपण संसारातून निवृत्त होत नाही. संसारातून निवृत्त म्हणजे संसार सोडणं नाही, जे जो काय आपला रोल आहे तो करता करता साक्षी भावामध्ये येणं म्हणजे निवृत्त होणं, सोडून नाही. तुम्ही बघितलं असाल लोक सगळं सोडून हिमालयात जाऊन बसतात, परत आल्यानंतर परत
हिमालयात जातात परत अगदी.
होतं तिथेच येतात. मनाची परिवर्तन होत नाही. निवृत्त म्हणजे सांसारिक रोल करता करता निवृत्त होणं, डिटॅच होणं. ज्यावेळी सांसारिक रोल करता करता आपण डिटॅच होतो, साक्षी भावामध्ये येतो, त्यावेळी आपल्याला ज्ञान प्रकट होतं. आपल्या अंतर्मनामध्ये जो ज्ञानाचा दिवा पेटला जातो म्हणजे ज्ञानेश्वर. ज्यावेळी ज्ञानाचा दिवा प्रज्वलित होतो त्यावेळी सोपान म्हणजे शिडी मिळते. सोपान म्हणजे शिडी.
हो, म्हणजे त्यांच्या नावांमध्ये किती अर्थ आहेत सगळ्या.
हा शिडी कोणती शिडी? मुलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञा आणि सहस्रार.
सहस्रार.
हे जे आपल्या प्राणमय कोशामध्ये जे सात चक्र आहेत ते चक्रांची शिडी म्हणजे सोपान. आणि ज्यावेळी ही शिडी म्हणजे सोपान आपण वर जातो त्यावेळी मुक्त होतो, म्हणजे मुक्ताई. मुक्ताई ही आदिशक्ती आहे जी कुंडलिनी स्वरूपात मुलाधार चक्रामध्ये बसू नये. आणि त्या मुक्ताईला जर आपल्याला सहस्रारपर्यंत घेऊन जायचं असेल तर निवृत्त झालं पाहिजे, ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. सोपान म्हणजे ती सीडी चढण्यासाठी स्वतःला तपवलं पाहिजे.
एक एक
हे बघा, सोनं असं नाही बनत, हिरा असा नाही चमकत. सोना बनण्यासाठी अनेक प्रोसेस मधून त्याला तापवावं लागतं, बरोबर? भट्टीत टाकलं जातं, त्यानंतर ते सोनं प्रज्वलित होतं.
म्हणजे एक एक चक्रांना अं,
तपवून त्याला पूर्णपणे त्या चक्रांमधून त्या मुक्ताईला म्हणजे त्या आदिशक्तीला आपण वरती घेऊन येतो.
शेवटी ही कुंडलीनीच आहे सगळं.
कुंडलिनी म्हणजे मुक्ताई. हा ज्ञानेश्वर माऊलींचा प्रवास आहे जो त्र्यंबकनाथांमार्फत
प्रवास आहे पासून सुरू झाला. म्हणजे हे सगळे खरे नाथपंथी आहेत.
नाथ संप्रदायाने वारकरी संप्रदायाचा पाया रचला असं बोललं तर चुकीचं नाहीये. हे बघा, नाथ संप्रदायानेच वारकरी संप्रदायाचा पाया भक्कम केला त्र्यंबकनाथांच्या माध्यमातून. गुरु गोरक्षनाथ, गहिनीनाथ.
पण निवृत्तीनाथच म्हणतो ना आपण,
हा, गहिनीनाथांनी दीक्षा दिली Nivruttinath आंना. ज्यावेळी नाथ संप्रदायामध्ये दीक्षा दिली जाते त्यावेळी नाथ हे बिरुद लावलं जातं.
म्हणजे तुम्ही Abhijitnath म्हणजे
अभिजित पासून अभिजित नाथची जी जर्नी आहे ती जर्नी पण अशीच आहे. चाळीस वर्षापर्यंत हे शरीर पण नुसतं अभिजित होतं. नंतर पुढची जी जर्नी आहे ती नाथ संप्रदायाशी जोडली गेली, कारण मागचे जन्म हे नाथ संप्रदायामध्ये होते. म्हणतात ना, एक एक पडदा उचलला गेला आणि गुरुशक्तीच्या माध्यमातून मागच्या जन्माशी हा जो जन्म आहे तो जन्म कनेक्ट केला गेला. त्यामुळे आता ह्या शरीराला Abhijitnath हे नाव देण्यात आलं.
दादा, ज्ञानेश्वरांनी सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, त्याच्या मागे त्यांचा काय उद्देश होता?
मलमलचं कपडा ज्ञानेश्वर माऊलींनी कधीच परिधान केला नव्हता, पण त्या ठिकाणी त्यांना तो गोराकुमार सांगतात विठ्ठलाला, विठ्ठला माझं बाळ गेलं याचं मला दुःख नाहीये. गुरु शक्तिपात दीक्षा देताना तीन प्रकारे देतो. एक, सामान्य कपडे घालून पूर्ण आश्रमाची साफसफाई करतात, परत जाताना ते चांगले कपडे दागिने घालून निघून जातात. पुंडलिक म्हणतो हा काय प्रकार आहे? जळली ती रे काया लागला वनवा, धावरे पांडुरंगा माय बापा. तर गोरा कुंभाराने ही चार भावंड म्हणजेच निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई आणि नामदेव महाराजांना एका लाईनीत उभं केलं. कबीरदास कोणताही विचार न करता आपल्या मुलाचं डोकं धडावेगळं करतात.